आणि तुम्हा सगळ्याला लढाईमध्ये ऊर्जा करणारं नेतृत्व धैर्यशीलजी मोहिते-पाटील, ज्याने आताच आपल्या कणखर आवाजामध्ये या तालुक्यामध्ये आबासाहेबांच्या पाठीमागं या लोकांमध्ये रमावं, या लोकांच्या काळजाला हात घालावा, लोकांचे प्रश्न जाणून घ्यावेत. आपलं आयुष्य ऐशारामासाठी नसून गोरगरीब सर्वसामान्य माणसासाठी झटावं असे बाबासाहेबजी देशमुख. दुसरे आमचे सहकारी मित्र डॉक्टर अनिकेतजी देशमुख. मित्रांनो, मंचावरती बरीच मंडळी आहे आणि माझे सहकारी या तालुक्यातले सगळेच मित्र आहेत, बाबुराव गायकवाड सहित सगळेच आमचे मित्र या ठिकाणी आहेत. मी काय फार तुमचा वेळ घेत नाही. तुम्हाला.